हे जे मी तुम्हाला सांगितलं मका स्टॉक करणं खूप गरजेचं आहे. पण आम्हाला कसं आहे, तर जागा लिमिटेड आहे आणि एकाच ठिकाणी 3 उद्योग आहेत. हे मका भरड्याचा उद्योग आहे, प्लस आपलं मशिनरीचा उद्योग आहे आणि प्लस पीपी बॅगचं जे म्हणजे मका भरड्यासाठी जे बॅग लागतात ते बॅग प्रिंटिंगचं पण आपलंच आहे. केलेली बॅग दाखवतो. हे कस्टमरच्या स्टेरिओनुसार म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार हे असं त्यांचे स्टेरिओ लावतो आपण मशीनला आणि त्यानुसार आपण प्रोडक्शन करत असतो, म्हणजे प्रिंटिंग करत असतो बॅगचे. आता हे तयार केलेली प्रिंटिंग केलेली बॅग, ही आपली स्वतःची बॅग आहे गुरुदत्त पशुखाद्य म्हणून. असे बरेच कस्टमर आहेत म्हणजे आता बाहेरचे, तिथं हे त्यांचे स्टेरिओ आहेत आपल्या. प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली मशीन आहे. आपला जो उद्योग आहे गुरुदत्त पशुखाद्य, तो आपण 1800 1900 2000 रुपये रेट ज्यावेळेस होता मकाचा, त्यावेळेला मका आपण 80 ते 90 टन स्टॉक केली होती. म्हणजे आता आमचं रेग्युलर तसं कमीच, काही लोक आणखी जास्त करतात, 400-500 टन पण स्टॉक करतात.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, किसान ॲग्रोटेक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत VDS Agro Technology, Aundi, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे. तर मित्रांनो, या कंपनीचे ओनर आहेत विशाल शिंदे, यांच्याशी आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. टेक्नॉलॉजी काय करते मित्रांनो, तर पोल्ट्री फार्मिंगचं फीड आणि आपलं जे मका भरडा वगैरे असते ते 5 HP पासून ते 30 HP पर्यंत ह्या मशीन बनवण्याचं काम VDS Agro Technology करते. आपल्यासमोर VDS Agro Technology संपूर्ण टीम, विशाल शिंदे समेत त्यांचे वडील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. तर नमस्कार सर.
नमस्कार सर, मी Vishal Shinde, VDS Agro Technology या कंपनीचा ओनर आणि हे माझे वडील आहेत.
नमस्कार, मी बाळू साळुंके, मी वेल्डर म्हणून काम करीत आहे.
पुढे द्या.
नमस्कार, मी ऋषिकेश शिंदे, फिटिंग आणि मेंटेनन्सचं काम करतो.
नमस्कार, माझं नाव ओंकार सलगर, मी इथे प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करतो.
नमस्कार, मी अधिपराज जाधव, कटिंग आणि फिनिशिंगचे काम करतो.
नमस्कार, मी शाहरुख शेख, वेल्डर आहे.
नमस्कार, मी लिंगेश्वर शिंदे, वेल्डर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अजय शिंदे, लेथ मशीन ऑपरेटर आहे.
नमस्कार.
नमस्कार
सर, तुमचं नाव आणि इथला आमच्या प्रेक्षकांना इथला प्रॉपर पत्ता सांगा.
मी विशाल दत्तात्रय शिंदे, राहणार औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आपलं प्रोडक्शन पण औंढी गावामध्येच आहे. आपल्या कंपनीची स्थापना 2019मध्ये केलेली होती. तर आज आता कंपनीला 5 वर्ष पूर्ण होतात. तर VDS Agro Technology नक्की करते काय, तर आपल्याला जे मक्का भरडा मशिनरी वगैरे लागतात, मक्का भरडा मशिनरी, पोल्ट्री फीड, नंतर त्यासाठी लागणारे PP bag, ते सुद्धा आपण म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग करतो या VDS Agro या टेक्नॉलॉजी या कंपनीच्या मार्फत. तर आपण थोडक्यात आता मशीनबद्दल जर माहिती घ्यायची म्हटलं तर आपल्याकडे 5 HP पासून पुढे 63 HP पर्यंत मशिनरी आपण बनवतो, म्हणजे कस्टमरला पाहिजे त्यानुसार. आता 5 HP, 3 HP, 7.5 HP हे जर म्हटलं तर स्टार्टिंग बेसिससाठी किंवा ज्यांचं स्वतःच्या गायी वगैरे आहेत, ज्यांना स्वतःसाठी यूज करायसाठी पाहिजे तशा लोकांसाठी ते मॉडेल बेस्ट आहे. आणि ज्या लोकांना स्टार्टिंग बेसिकसाठी जर उद्योगाला पाहिजे असेल तर 10 HP, 15 HP हे मॉडेल आम्ही सजेस्ट करतो. ज्यांचं जुना वगैरे उद्योग आहे, त्यांना वाढवायचा आहे, एक्सपांड करायचा आहे, त्या लोकांसाठी मोठे मॉडेल आहेत आपल्याकडे 20 HP, 25 HP, 30 HP असं 63 HP पर्यंत, ताशी 2 टनापर्यंत, ताशी 100 किलोपासून ते 2 टनापर्यंत आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग होतं मशिनरीचं.
बरं सर, आता कृषी रिलेटिव्हच तुम्ही कसं काय, आता बाकीच्या मशिनरी आहेत भरपूर, तुम्ही इकडं शेती रिलेटिव्हच मशिनरी बनवायचं काय ठरवलं की जेणेकरून आता हे मका भरडा मशीन आहे समजा की पोल्ट्री फीडमध्ये हे या मशीनचा वापर केला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर, मी स्वतः आहे शेतकऱ्याचा मुलगा.
बर
आमचे वडील वगैरे सगळे शेतीच करतात, भाऊ वगैरे पण शेतीच करत होता. विषय काय झाला, ज्यावेळेस म्हणजे जॉब मी सोडला होता, काहीतरी बिझनेस करायचं म्हणून माझा कल होता, त्यावेळेला काय करायचं नक्की, बाकी इतर पण बिझनेस मला म्हणजे सुचलं होतं, हार्डवेअरचं वगैरे शॉप वगैरे सुचलं होतं. पण कसं आहे, आज आपण उद्योग टाकला तर उद्या कोणतरी शेजारी येतो आणि ते जे मटेरियल असतं ते लिमिटेड लागणार आहे, जेवढं लागणार लोकांना तेवढं लागणार. जर आणखी एखाद्या शेजारी कोण दुकान झालं तर 50-50 झालं तिथं उद्योग.
बरोबर बरोबर.
पण शेतकऱ्यांच्या भरोशावर, शेतकऱ्यांच्या जीवावरचा उद्योग म्हणजे शेतकरी दूध उत्पादक वाढत आहेत आणि आता सध्या म्हणजे काळाची गरज दुधाची भरपूर आहे. तर दूध उत्पादक वाढतं बघता त्यावेळेला मका भरडा करायचा प्लॅन माझ्या डोक्यात आला होता. म्हणजे हे मशिनरीचं तर काय त्यावेळेला डोक्यातच नव्हतं. मग मका भरडा करायचा कसा, मग सुरुवातीला म्हणजे घरचा तो नुकताच जॉब सोडलेला होता, त्यामुळे घरचे पण थोडे वैतागलेले होते. तर एक सेकंड मशीन भेटली होती मला, म्हणजे ते पण गावातले असल्यामुळे साईटवर भेटलेली होती. त्या मशीनवर मी सुरुवात केली होती सर. म्हणजे त्याचं थोडं मेंटेनन्स वगैरे सगळं क्लिअर करून मशीन चालू केली होती ती. त्याच्यावर सुरुवात करून जवळपास 5-6 महिने त्याच्यावर तसंच चालू होतं आहे त्या मशीनवर. पण ते मशीन पण नंतर कस्टमर खाली वाढायला लागले. आपण क्वालिटी जेवढी देत जातोय तेवढं कस्टमर वाढतेत. कस्टमर वाढल्यामुळे आहे ते मशीन पण कमी पडायला लागली होती. मग कमी पडायला लागली तर मशीन करायचं काय, मग मशीन बनवायचाच निर्णय घेतला होता. का निर्णय घेतला तर ह्या मशीनचं तर आपल्याला 50% नॉलेज होतं, म्हणजे मशीन ॲक्च्युअल कशी काम करते किंवा काय आहे नक्की मशीनमध्ये, तर त्याच्यानुसार म्हणजे हे डोक्यात आलं होतं. मग ते एक माझा मित्र होता वेल्डर, त्याला बोलवून घेऊन वेल्डिंगचं काम वगैरे ते करत होता, त्याच्यावर मी सुरुवात केली होती. मग पहिली मशीन बनवली. पहिली मशीन बनवताना थोडं म्हणजे लोकांनी नावं वगैरे ठेवले मला, पण काय हरकत नाही, लोकांकडे म्हणजे दुर्लक्ष करत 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 मी काम चालू केलं होतं. तर ती पहिली मशीन सक्सेस झाली. सक्सेस झाल्यावर लोक पुन्हा असं दोन तोंडे पण बोलते, दुसऱ्यांदा पण बोलायला लागले काय होत असतंय, चालू होत असतंय, सक्सेस होत असतंय, काय नसतंय. पण त्याच्यावर सुरुवात होऊन ती पहिली मशीन ज्यावेळेस आपण इन्स्टॉल केली, आज चालू केली मशीन, त्याचे म्हणजे गावात हे झालं, मशीन बनवली मशीन बनवली असं गोंधळ झाल्यामुळं बाहेरच्या लोकांना हळूहळू समजायला लागलं. तर इसगावचे आपले पहिले कस्टमर होते, त्यांना ज्यावेळेस ही गोष्ट समजली, मशीन बनवली, तर त्यांची त्यावेळेस रिक्वायरमेंट होती मशीन घ्यायची.
हां हां.
मग त्यांचा विचार काय झालं, बाहेर कुठं लांब जाऊन घेण्यापेक्षा आपल्या आपल्या एरियातल्या सर्व्हिसला वगैरे एकदम बेस्ट होईल असा विचार करून त्यांनी इथं आपल्याकडे मशीनला बुकिंग करायला आले होते. आले त्यावेळेस मशीन बघितली, मशीन त्यावेळेस फिनिशिंग वगैरे नव्हतं तसं पहिला स्टार्टिंगला, पण त्यांनी मालाची क्वालिटी वगैरे बघितली, त्यावर त्यांनी म्हणजे ऑर्डर द्यायचं फायनल केलं आणि 20,000 रुपये बुकिंग अमाऊंट आलेल्या त्या दिवशी बुकिंग अमाऊंट देऊन गेले.
बरोबर. बरं,
त्याच्यामुळं म्हणजे तिथून प्रोत्साहन आलं आम्हाला पण, म्हणजे काम करायला किंवा मशिनरीकडं कल तेव्हापासून जास्त वळला. जे त्यावेळेस पहिली मशीन गेले ती मशीन बघून पुन्हा दुसरे मरवडेचे वगैरे कस्टमर, म्हणजे तिथून पुढं लिंकच चालू झाली. आणि जेव्हा ते मरवडेचे कस्टमर आले होते ते पहिली मशीन बघून, तेव्हापासून जे आजपर्यंत, तेव्हापासून जो लोड आहे तो आजपर्यंत आणखी कामाचा लोड आहे. पुढं बुकिंग पेंडिंगच असतं. आता ही मशिनरी जे तुम्ही बघताय हे सगळे पूर्ण टोटल ऑर्डरमधले मशिनरी आहेत. पुढं ॲडव्हान्स पेमेंट त्यांचं आलेलं असतं आणि आपण ॲडव्हान्स पेमेंट जास्त घेत नाही. 10 ते 20 हजार रुपये ॲडव्हान्स पेमेंट घेऊन पूर्ण मशीनचं काम पूर्ण कंप्लीट करतोय आणि मशीन डिलिव्हरीच्या टायमिंगला मात्र पेमेंट क्लिअर करून मशीन डिलिव्हरी करणे, इन्स्टॉलेशन वगैरे करून चालू करून देतो. प्लस आपली एक वर्ष ऑन साईट सर्व्हिस असते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
बरोबर.
कारण मशीन विक्रीचं काम करणारे बाहेरचे पण कंपनी भरपूर आहेत, तसं आपण फक्त मशीन विक्रीचं काम करत नाही. मशीन विक्री केल्यावर शेवटी मशीन आहे, आपण किती जरी आता आपलं जर मटेरियल तुम्ही बघा, तुम्ही मटेरियल दणकट आहे, पण काही ना काही कस्टमरच्या चुकीमुळं किंवा कंपनीच्या काहीतरी फॉल्टमुळं काही ना काही घोटाळा कधी तर निघणार. जर ज्यावेळेस ते घोटाळा निघतोय त्यावेळेस सर्व्हिस देणं खूप गरजेचं आहे. तर आपलं सर्व्हिसच्या बाबतीत आपण आपल्या कस्टमरला काय सांगतोय, आता लोकल एरियामधले आहेत ते तर स्वतः इथं येऊनच जाते, जे बाहेरचे लोक आहेत म्हणजे आता लांबचे म्हणलं 450, 400, 500 किलोमीटर म्हणलं तर नाशिक, जळगाव, बुलढाणा, जालना, आता त्या पण जिल्ह्यात आपल्या आता सध्या भरपूर मशीन झालेत. मग तिथल्या लोकांना डायरेक्ट इथं वर्कशॉपला व्हिजिट करून हे करण्यापेक्षा वर्कशॉपला तर व्हिजिट आपण करा म्हणतोय, पण तिथल्या तिथं लोकल एरियामध्ये दिलेले मशीन पण आपण त्यांना जाऊन बघायला सांगतो.
बर,
म्हणजे तिथून काय होतं, आपल्या सर्व्हिसचं किंवा आपल्या मशीनचं मटेरियल काय आहे, ॲक्च्युअलमध्ये मटेरियल आपण तिथं काय दिलेलं असतंय हे त्यांना तिथं पाहायला भेटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कस्टमरचा फीडबॅक काय आहे तिथल्या. जर आपण सर्व्हिस नाही व्यवस्थित दिली तर कस्टमर 100% सांगणार आहे की बाबा त्यांच्याकडे जाऊ नका.
बरोबर.
आणि जर आपण तिथला कॉन्टॅक्ट नंबर देतोय, कस्टमर तिथं जातोय, कस्टमर तिथं बघतोय, जर तो कस्टमर आपला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स द्यायचा असेल तर 100% आपली कंपनी म्हणजे चांगली असणार.
बरं सर, अजून एक विचारायचं, जरा प्रॉफिटबद्दल बोलायचं तर 5 HP पासून तुमच्याकडे 65 HP पर्यंत मशीन आहेत, तर त्यापासून प्रॉफिट किती होतं की बाबा ॲव्हरेज जर तुमच्याकडून 10 HPची मी मशीन खरेदी केलं तर त्याला लागणारा खर्च किती, जागा किती लागते, मका कशा पद्धतीनं खरेदी केली पाहिजे, मार्केटिंग कशा पद्धतीनं केली पाहिजे तरुणांनी, त्याबद्दल काय सांगाल?
हो, आता ह्याच्यात प्रॉफिटबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आता मशीन कोणती पण असू दे तुमची, 3 HP, 5 HP, 7.5 HP, ते फक्त प्रोडक्शन डिपेंड आहे त्याच्यावर. म्हणजे मशीनची कॅपॅसिटी तुम्ही दिवसाला किती काढू शकताय, म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही मशीन घेऊ शकताय. आणि प्रॉफिटचा विषय म्हणलं तर मक्काच्या रेटमध्ये आणि भरड्याच्या रेटमध्ये कमीत कमी 250 ते 300 रुपयाचा डिफरन्स असतो. 250 ते 300 रुपयामध्ये तुम्हाला पर बॅग 30 ते 35 रुपये खर्च येतो. म्हणजे साधारण लाईट बिल, बॅग पॅकिंग, तुमचा भरडणारा जर माणूस असेल तर भरडणारा माणूस प्लस बॅग लोडिंग करायची हमाली 5 रुपये साधारणतः हमाली असते, 6 ते 7 रुपये तुम्हाला पर बॅग लाईट बिल येतं. आता काही लोक म्हणतात लाईट बिल जास्त येतं, लाईट बिल जास्त येते. नाही, 1 युनिट फक्त लाईट लागते एका बॅगसाठी. 2 युनिटमध्ये 1 क्विंटल माल निघतो भरडून.
तर साधारणतः 6 ते 7 रुपये लाईट बिल, 13 ते 14 रुपयाची एक बॅग, बॅग म्हणजे आपलं PP bag जे भरडा पॅकिंग करतो. आणि भरड्याचा माणूस आपण जर 5 रुपये 10 रुपये जर धरला तर साधारण 30 ते 35 रुपये, म्हणजे साधारण क्विंटलला 60 ते 70 रुपये खर्च येतो तुम्हाला. आणि जो 250 ते 300 रुपये डिफरन्स राहतो त्याच्यातून जर आपण सरासरी ढळता खर्च 100 रुपये मायनस केला तर 200 रुपये पर क्विंटल तुम्हाला प्रॉफिट राहतं. हे झालं रेग्युलरमध्ये. रेग्युलर म्हणजे पर बॅग तुम्हाला 100 रुपये मिनिमम मार्जिन राहतं. पण ज्या वेळेस आता जुने उद्योजक आहेत, ज्यांनी उद्योग चालू केला आहे, ज्यांची जाहिरात झाली त्यांना मका वगैरे शेतकऱ्यांची भेटते, शेतकऱ्यांची मका तुम्ही कधीच सोडू नका, हे माझं सांगणं. आता व्यापाऱ्यांकडचं ऑफ सीझनला व्यापाऱ्यांची घेणं साहजिक आहे, पण ज्यावेळेस शेतकऱ्यांची मका येते त्यावेळेस स्टॉक करणं खूप गरजेचं आहे. आता आपला जो उद्योग आहे गुरुदत्त पशुखाद्य, तो आपण 1800 1900 2000 रुपये रेट ज्यावेळेस होता मकाचा त्यावेळेला मका आपण 80 ते 90 टन स्टॉक केली होती.
बरोबर बरं
म्हणजे आता आमचं रेग्युलर तसं कमीच, काही लोक आणखी जास्त करतात, 400-500 टन पण स्टॉक करतात. मग ते स्टॉक केलेला मकाचा फायदा आता ह्या काळात होतो. ह्या काळात आता सध्या आपल्याकडे मका चालू आहे 2600-2700 रुपयेपर्यंत, तर भरडा विक्री आहे आपली 2900 3000 रुपयेपर्यंत आता सध्या भरडा विक्री आहे.
बरोबर
तर निव्वळ प्रॉफिट जर म्हटलं तर 2000 रुपये सरासरी मका धरली, तुम्हाला मी म्हणतोय पर क्विंटल मका तर वाळलेले घेतोय, क्विंटलला 1-1.5 किलो 2 किलो तूट येईल, 5 किलो सरासरी धरून चला. 100 रुपये जरी तुम्हाला मायनस झाले, 2100 रुपये तुमची मका पडली, 3000 रुपयांना जर तुमचा मार्केटला भरडा जात असेल तर तुम्हाला पर क्विंटल 900 रुपये प्रॉफिट राहिलं. हे झालं स्टॉकचा पैसा.
बरोबर बरोबर. सर अजून एक मित्रांनो बोलायचं म्हणजे तर एकदम हेवी मटेरियल आहे. सरांना नुकतंच महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्काराने सर सन्मानित आहेत.
हो
तर मशीनची जर क्वालिटी बघायला गेलं तर एक नंबरची मशीन आहे, जाड पत्रा. सर थोडं मशीनबद्दल सांगा थोडं.
हो, हे मटेरियल क्वालिटी आता हे 15 HPचं आहे, हे पण मॉडेल 15 HPचंच आहे. ह्याच्यानंतर हे 20 HPचं आहे मोठं.
बरं.
तर ह्याच्यामध्ये बघा तुम्ही पत्रा क्वालिटी बघू शकताय, सगळा पूर्ण टोटल 10 mm जाडीचा पत्रा येईल.
मित्रांनो जाडी तुम्ही बघू शकता, प्रत्येक मशीनची जाडी बघा.
हे 25 mmचे स्क्वेअर बार कटर आहेत, जे की बाहेरच्या कोणत्याच कंपनी, मी कोणत्या कंपनीचं नाव घेत नाही, पण कोणत्याच कंपनीमध्ये असं प्रोडक्शन होत नाही एवढं. हे 25 mm स्क्वेअर बार आहेत. हे मटेरियल आता ब्लोअरला सपोर्ट बघा, ब्लोअरचे फ्लेंज बघा काय जाडीचे आहेत. हे ब्लोअरला फ्लेंज जास्तीत जास्त 4 mm 5 mm बाहेर कंपनी आपली करते, कोणतीही कंपनी आपले टोटल हे 10 mm मध्ये जाडीचं येतं. हे ब्लोअरचं मटेरियल पण, ब्लोअरचं फ्लेंज पण, हे पण. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे मटेरियल वापरले त्या मटेरियलची कंपनी कोणती, हे जे आपलं शीट जे आहे टोटल ते पूर्ण टाटामध्ये येतं.
बरोबर.
आणि चॅनल अँगल जे आहेत सगळे GD Malhotra. आता ह्याच्यात मध्ये GD Malhotra हवा आहे तर शिकाय sir, GD Malhotra angle channel जे काय आहेत ते सगळं आपलं पूर्ण टोटल GD मल्होत्रामध्ये आहेत.
मित्रांनो बोगस काम अजिबात नाही. पूर्ण महाराष्ट्रभर सरांचं मार्क म्हणजे जाळं बसलेलं आहे. सर किती वर्ष झालं तुम्ही याच्याकडे आहात आणि आज रोजी तुमचे महाराष्ट्रामध्ये किती कस्टमर आहेत?
टोटल आपले बघा आतापर्यंत जे मशीन गेले म्हणले तर 310 मशीन गेलेत मार्केटमध्ये आपल्या.
बरं
प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली मशीन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं 2019ला 31 जुलै 2019ला आपण चालू केलो होतं, तर आज 31 जुलैला आपलं हे वर्धापन दिन येतोय. आणि दरवर्षी आपण 31 जुलै वर्धापन दिनाला ऑफर ठेवतो. म्हणजे आपण दिवाळीमध्ये, पाडव्यामध्ये, ह्याच्यामध्ये आपले ऑफर नसतात का तर त्यावेळेला लोडच कव्हर होत नसतं, अगोदरच ऑर्डर पेंडिंग पडलेले असतात. तर आपण वर्धापन दिनानिमित्त फक्त त्या दिवशी लोड असो किंवा आपल्याला मशीन परवडो किंवा ना परवडो, पण त्या दिवसापुरते आम्ही खास म्हणजे ऑफर ठेवत असतो, 15% 20% डिस्काउंट असतो मशीनवर.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, नुसतंच मशीन बघून बनवून ते विकत नाहीत. तुम्ही इकडे जर बघाल तर ते स्वतःचं प्रोडक्शन गुरुदत्त पशुखाद्य या नावाने करतात पॅकिंग. आणि त्यांची खाल्ल्या बाजूला एक शेड आहे, त्याच्यामध्ये सरांनी 70 ते 80 टन मका स्टॉक केली होती. हे पूर्ण सेटअप आहे. इकडं पाठीमागं थोडासा असा म्हणजे जागा आहे, ॲक्च्युली खाली स्टॉक गोडाऊन आहे. हे जसं लागेल तसं पिकअपनं ते आणतात. आणि थोडं मशीनबद्दल सविस्तर माहिती द्या
सर, मी सांगितल्याप्रमाणे म्हणजे आपला जे उद्योग होता, मी 3 HP पहिल्यांदा सुरुवातीला मशीन घेतली होती, त्याच्यानंतर 7.5 HP, 10 HP पण मशीन आपले वापरले. मग प्रोडक्शन तर आपलंच होतं, त्याच्यामुळे काय पाहिजे तशी मशीन आपल्याला टाकायला आली. आता प्रोडक्शनच्या चालू प्रोडक्शननुसार आपण 15 HPची मशीन यात टाकली आहे, 15 HPची मशीन. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं मका स्टॉक करणं खूप गरजेचं आहे, पण आम्हाला कसं आहे तर जागा लिमिटेड आहे आणि एकाच ठिकाणी 3 उद्योग आहेत. हे मका भरड्याचा उद्योग आहे, प्लस आपलं मशिनरीचा उद्योग आहे आणि प्लस PP बॅगचं जे म्हणजे मका भरड्यासाठी जे बॅग लागतात ते बॅग प्रिंटिंगचं पण आपलंच आहे. त्याच्यामुळं जागा कमी पडते म्हणून आम्ही थोडकाच सेटअप इथं केलेला आहे. आणि हे जे बाकीचा स्टॉक असतो ते आपण पाठीमागे एक शेड केलेला आहे, तर तिकडे आपण स्टॉक ठेवतो. ज्यावेळेस स्टॉकचा माल असतो का तिकडे रेग्युलरमध्ये जे मका आपण किरकोळ आणतो एक 10-15 टन, ते आपण इथं स्टॉक करतो.
सर. थोडं वर्किंग बद्दल काय काय सांगाल? मशीनच्या तुमच्या वर्किंग बद्दल थोडं सांगा.
सर, आता हे 15 HPची मशीन, हा आहे स्प्रिंग कन्व्हेअर, मटेरियल लिफ्टिंग करतो. म्हणजे आता एकदा आपण खड्ड्यात माल ओतून दिला, एक 7 ते 8 बॅग एकदम खड्ड्यात ओतून दिले का तिथून माल लिफ्टिंग करायचं काम राहतं. आणि हा आहे गॅस सिस्टीम, म्हणजे कुठल्याही मशीनला, आता ह्या मशीनला एवढा गॅस चालतो आपल्याला 15 HP ताशी 500 किलोने चालते, तर त्यानुसार आपण गॅस सेट करू शकतो. जर 10 HP असेल तर याला थोडं कमी, 15 HP 20 HP असेल तर थोडं जास्त करू शकताय. हा झाला कन्व्हेअर. हा मटेरियल लिफ्टिंग करून इथून ह्या हॉपरमध्ये पडणार. हा आहे मशीनचा हॉपर. आता बऱ्याच कंपनीमध्ये काही कंपनीचे हॉपर येतात, काही कंपनीचे हॉपर येत नाहीत. तर हा आपण ऑफर देतो कमीत कमी 30 ते 35 किलोचा. ह्याच्याने फायदा काय होतो, हे झालं आता मी तुम्हाला सांगितलेलं हे फक्त आपल्या स्टॉकच्या, म्हणजे आपण जे माल तयार करून विक्री करतोय. पण गावाच्या ठिकाणी जर उद्योग असेल तर तिथं काय होतं, 4-5 वाजता किंवा सकाळी लोक स्वतःची मका भरडायला घेऊन येतात.
स्वतःची मका भरडायला आता काय एरियामध्ये 1.5 रुपये, 2 रुपये, 3 रुपये किलो, आपल्या एरियामध्ये 1.5 रुपये किलोने आपण मका भरडून देतो बाहेरची मका. तर त्यावेळेला आपल्याला काय करायला येतं, त्या आता खड्ड्यात माल आहे तर त्या कस्टमरला थांबवून घेणं गरजेचं नाही आणि तेवढं थांबत पण नसते कुठला कस्टमर. तर आपण काय करायचं, इथं खटका दिलेला असतो, कन्व्हेअर बंद करायचा, हा कन्व्हेअर बंद होईल, तुम्ही मॅन्युअली त्यांचा माल ह्याच्यामध्ये टाकून देऊ शकता. ह्यामध्ये कमीत कमी 30-35 किलो माल स्टॉक होतो. आणि तिथं गॅस कमी जास्त करायची सिस्टीम आहे, तसं मशीनला पण गॅस कमी जास्त करायची सिस्टीम येते इथे. त्याच्यामुळे मॅन्युअल ज्यावेळेस तुम्ही टाकत राहताय त्यावेळेला इथं एकदा गॅस सेट करून ठेवला का तेवढा ते कंटिन्यू चालू राहील.
बरोबर
आणि हा येतो आपली मशीन कंपल्सरी ब्लोअर सोबत आहे सर. सगळ्यात मोस्ट खासियत हे हा जो आहे तो ब्लोअर आहे. ह्याच्यामुळे काय होतं, मशीन डस्ट फ्री राहते. म्हणजे काय आता आम्हाला काय लोक मागतात पण विदाउट ब्लोअरवाली मशीन द्या, म्हणजे कशासाठी, कमी बजेटसाठी. तर कमी बजेटसाठी पण कंपनीचं नाव बदनाम होते सर तिथं. आणि जास्त करून लोक वापरत पण नाही तसे मशीन. जास्तीत जास्त 2, 3, 4 महिने झालं का ते धुळीच्या त्रासानं, कामाच्या त्रासानं हे करतात लोक, म्हणजे मशीन विकायला बघते दुसऱ्याला, मग तिथं नाव बदनाम होते.
बरोबर.
कोणाची मशीन आहे तर VDSची मशीन आहे, VDSची मशीन. त्यामुळे आपण आजपर्यंत एकही मशीन विदाऊट ब्लोअरची बनवली नाही. हे ब्लोअरचा फायदा काय होतो, ज्यावेळेस तुम्ही ऑटोमॅटिक करताय त्यावेळेस ह्यात क्रशिंग केलेला माल ब्लोअर उचलून डायरेक्ट सायक्लोनमध्ये स्टोअर होतो. एकदा जर का तुम्ही खड्डा भरला तो खड्ड्यातून मशीन लिफ्टिंग करणार आहे, माल फिडिंग करणार आहे, इथून घास सेट केलेला असतो, जाऊन सायक्लोनमध्ये जाणार, सायक्लोनमध्ये जाऊन स्टॉक होणार, आपल्याला काहीच काम नाही. आपण जर काय त्याच्या अगोदर बॅग काढून ठेवले बाजूला, एक 7-8 बॅग एकदम आपण ह्या टँकमधून काढून लावले बाजूला, तर आपण आपलं काम इकडे बिनधास्त करू शकतो. आपण वजन करून, शिलाई मारून, थप्पी वगैरे लावायचं किंवा काय किरकोळ इकडे झाडून काढून हे ते किरकोळ काम आपण करू शकतो. हे मशीन ऑटोमॅटिक एवढं चालू राहील कंटिन्यू.
तर मित्रांनो, सांगायचं अजून एक झालं तर म्हणजे मशीन पासून आता काटा झाला, परत स्टार्टरचं पूर्ण फिटिंग सेटअप असेल, ते चार्जेस करतील पण कमी प्रमाणात एकदम ते तुम्हाला रिझनेबल रेटनं ते व्यवस्थित लावून ते देतील.
हो, आणि एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये वजन काटा लागेल तुम्हाला, शिलाई मशीन वगैरे लागेल, पीपी बॅग लागतील भरड्याचे, ते सगळं आपण म्हणजे सप्लाय करतो आणि एकदम बेस्ट रेटमध्ये. बाहेर तुम्ही इन्क्वायरी कुठलीही करू शकता, क्वालिटी आणि रेट 100% आपले कमी राहतील.
बर.
तर मित्रांनो, मी सांगितलं होतं आपलं 3 उद्योग आहे टोटल, मशिनरीचं, मका भरड्याचा आणि हा तिसरा उद्योग जो आहे तो आपला बॅग प्रिंटिंगचा. हे आहे bag printing machine. Bag cutting आणि स्टिचिंग आपण ते खालच्या शेडमध्ये जे तुम्हाला मका स्टॉक म्हणलो त्या शेडमध्ये तिथे जागा आहे, आपण तिथे करतो बॅग स्टिचिंग आणि कटिंग. आणि हा आहे फक्त प्रिंटिंग मशीन, इथं आपण बॅग प्रिंटिंग करतोय. तुम्हाला आता एक प्रिंटिंग केलेली बॅग दाखवतो. हे कस्टमरच्या स्टेरिओनुसार म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार हे असं त्यांचे स्टेरिओ लावतो आपण मशीनला आणि त्यानुसार आपण प्रोडक्शन करत असतो, म्हणजे प्रिंटिंग करत असतो बॅगचे. आता हे तयार केलेली प्रिंटिंग केलेली बॅग, ही आपली स्वतःची बॅग आहे, गुरुदत्त पशुखाद्य म्हणून. असे बरेच कस्टमर आहेत म्हणजे आता बाहेरचे, तिथं हे त्यांचे स्टेरिओ आहेत, म्हणजे ह्याच्यावरून हवं आहे तुम्हाला इथं कस्टमरचे स्टेरिओ दिसतील वेगळे वेगळे. आता हे प्रत्येक कस्टमरचे असे वेगळे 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 स्टेरिओ आहेत. ज्या कस्टमरची ऑर्डर येईल त्या कस्टमरचा आपण स्टेरिओ लावून त्यांचं प्रोडक्शन करू शकतो.
तरी सर, एक बॅग कितीला छापून देता तुम्ही?
सरासरी आता प्लेन बॅग जर घ्यायची म्हणली तर 12 ते 12.5 रुपयेपर्यंत आपण देतोय आणि प्रिंटिंग करून म्हणलं तर 13, 13.5, डबल कलर असेल तर 14 ते 14.5 रुपये या रेंजमध्ये राहतं. जास्तीत जास्त 50 पैशाचा रेट कमी जास्त राहू शकतो पीपीच्या वरच्या म्हणजे मटेरियलच्या रेटनुसार.
बरोबर.
हो. तर मित्रांनो, मशीनसोबत जर कोणाला म्हणजे वजन काटा, शिलाई मशीन वगैरे पाहिजे असेल तर ते पण आपण देतोय. हे 200 किलोचा वजन काटा भेटेल आणि हे बॅक क्लोजर मशीन म्हणजे शिलाई मशीन राहते. आणि मशीनसाठी आणखी एक सांगायची गोष्ट राहिली, मशीनसाठी जे आपण मोटर वापरतोय, मोटर आणि स्टार्टर, मोटर येतो क्रॉम्प्टन कंपनीची, क्रॉम्प्टन किंवा टेक्समो ॲज पर म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार. आणि स्टार्टर येतो LTLKचा, LTLK starter plus त्याला आपण अँपिअर मीटर वगैरे लावून देतो, म्हणजे मशीन लोड किती घेते, व्होल्टेज किती आहे, एखादी फ्यूज वगैरे गेलेली असेल तर त्या मीटरमध्ये त्यांना समजतं. हो, तर अशा प्रकारे मित्रांनो आपली VDS Agro Technology ही कंपनी काम करते. जर कोणाला काही विचारायचं वगैरे असेल, इन्क्वायरी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता सर.
ओके. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बंधूंना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.